Brought to you by Tecno Camon 30 series.
कशा पद्धती
अनधिकृत बांधकाम करणारा कोणी असला, अग्रवाल असू द्या नाही तर आणखी कोणी असू द्या, कलेक्टरना माझ्या सक्त सूचना आहेत. महाबळेश्वर हा निसर्गरम्य परिसर आहे, हा निसर्गाने संपन्न असलेला परिसर आहे आणि म्हणूनच आपण ही मोठ्या प्रमाणावर झाडं, वृक्ष लागवड जी करतोय ती याच्यामध्ये अजून निसर्ग संपदेमध्ये भर पडावी म्हणून. आणि जर अशा प्रकारचं कोणी बेकायदेशीर काम करत असेल, कोणी इथे रिसॉर्ट बांधलेला असेल, मग तो अग्रवालचा असेल किंवा आणखी कोणाचा असेल, बेकायदेशीर असेल तर बुलडोझर लावून डायरेक्ट तोडून टाकण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. कुठलाही कुणालाही पाठीशी घालण्याचा काही विषय संबंध असता कामा नये, अशा प्रकारच्या सक्त सूचना कलेक्टरना मी दिलेल्या आहेत.
झाडांनी सारखा पण ज्या आपला भाग दुर्गम भाग आहे आणि या ठिकाणी 640 एकर सारखी जमीन जी आहे ती काही GST आयुक्त म्हणून आहेत ते गुजरात.
त्या बाबतीत देखील कलेक्टरना मी सांगितलं, जेव्हा मला ही बातमी कळली तेव्हाच मी सांगितलं, नियमबाह्य काम कुणालाही करता येणार नाही, बेकायदेशीर काम कुणालाही करता येणार नाही आणि त्यामुळे त्याच्यावर चौकशी करा, कारवाई करून टाका. आणि लोकांना देखील माझं आव्हान आहे, विनंती आहे की आपली जमीन दुसऱ्याला कोणी विकू नका, कारण या जमिनीतूनच तुम्हाला उद्या तुमच्या चरितार्थ परिवाराचं चालवण्यासाठी उत्पन्न मिळणार आहे. त्यामुळे या भागामध्ये जे काही टुरिझम, पर्यटनाला आम्ही चालना देतोय, या सगळ्या बाबी ज्या आहेत या भागातल्या लोकांच्या फायद्यासाठी आम्ही करतोय आणि नक्की त्याचा फायदा या गावातल्या लोकांना नक्की होईल.
साहेब, काही ठिकाणी जे धरण आहेत ते कोरडे ठाक पडत चाललेले आहेत, त्याबाबत तुम्ही नागरिकांना काय सांगणार?
कुठले काय
धरणाची जी आहे पाणी पातळी आहे बिकटच आहे.
धरणाची जी आता परिस्थिती आहे बिकट आहे, कारण बऱ्याच ठिकाणी दुष्काळाची परिस्थिती आहे.
दुष्काळाची जी परिस्थिती आहे त्यावर देखील मी स्वतः मराठवाड्यात संभाजीनगरला जाऊन बैठक घेतली. माझी कालही बैठक झाली. ज्या ज्या ठिकाणी दुष्काळी परिस्थिती आहे तिथे टँकर पुरवठा झाला पाहिजे, जनावरांना पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, चारा मिळाला पाहिजे, लोकांना कुठेही पिण्याच्या पाण्याचा टँकर कमतरता पडता कामा नये, अशा प्रकारच्या सक्त सूचना दिलेल्या आहेत आणि आमची सर्व यंत्रणा काम करते. सुदैवाने लवकरच पाऊस देखील पडेल आणि त्यामुळे हा सगळा प्रश्न जो आहे हा निकाली निघेल. परंतु शेतकऱ्यांना आम्ही कुठेही वाऱ्यावर सोडणार नाही. त्यासाठी टँकर वाढ असेल, चारा डेपो असेल, जनावरांना पिण्याचं पाणी असेल, MREGS मधली जी काही रोजगार हमीची कामं असतील, या सगळ्यांवर फोकस केलेला आहे, जेणेकरून कुठंही या राज्यातल्या शेतकऱ्याला त्रास होता कामा नये.